ShriSwamiSamarth. नमस्कार मंडळी.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण खरी वसुबारस कशी साजरी करावी, गायीची पूजा कोणत्या वेळेत करावी, गायीला नैवेद्य काय द्यावा, तसेच या दिवशी काय करावे, काय करू नये, कोणते नियम पाळावेत, तसेच वसुबारस साजरी करण्यामागे काय कथा आहे, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
हिंदू धर्मानुसार दिवाळीचा सण रमा एकादशीपासून सुरू होतो, तो भाऊबीजेला संपतो. तर दिवाळीचा पहिला दिवस आहे 17 ऑक्टोबर 2025 रोजी, वार आहे शुक्रवार. या दिवशी रमा एकादशी आहे आणि यालाच गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस या दिवशी साजरी केली जाते.
खऱ्या अर्थाने या दिवसापासूनच दिवाळी सणाची सुरुवात होते. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. याला गोवत्स द्वादशी असे देखील म्हणतात. अनेक जन्माच्या कामना पूर्ण व्हाव्यात यासाठी या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते. भरपूर कृषी उत्पादन व्हावे तसेच आपल्या मुलाबाळांना सुख व चांगले आरोग्य मिळावे यासाठी ही पूजा केली जाते. अनेक ठिकाणी या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि सायंकाळी बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंगाची भाजी खाऊन हा उपवास सोडला जातो. गावाकडे बाजरीची भाकरी किंवा गवारीच्या शेंगाची भाजी, राळ्याचा भात आणि एखादी उसळ असं सर्व करून घरातील देवांना नैवेद्य दाखवला जातो आणि ज्यांच्या घरी गाय गुरे वासरे आहेत त्यांच्या घरी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. तर या दिवसापासूनच आपण घरासमोर आकाश दिवा लावतो. दिवे लावण्याची परंपरा सुद्धा या दिवसापासूनच सुरू होते. या दिवसापासूनच दारात रांगोळी काढली जाते. गावाकडे शेणाच्या गवळणी घातल्या जातात, आकाश दिवा लावला जातो, दिव्यांची रोषणाई केली जाते. वसुबारस यातील बारस या शब्दाचा अर्थ द्वादशी किंवा 12वा दिवस असा होतो, म्हणून या दिवशी 12 दिवे लावले जातात. या दिवाळीच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठावे, आपले अंगण स्वच्छ करावे, दारात छानशी रांगोळी काढावी आणि सायंकाळी तुळशीचे पूजन केल्यानंतर आपण सायंकाळी गोमातेचे पूजन करावे. खरं तर वसुबारसेच्या दिवशी प्रत्यक्ष गायीची पूजा केली पाहिजे. तर इथे आता माझ्याकडे अशी जवळपास कुठे गाय वगैरे नाही, तर त्यामुळे मी तुम्हाला, आपण शहरी भागात राहत असतो तर त्यामुळे आपल्याकडे गायीला प्रत्यक्ष गायीची पूजा करणे शक्य होत नाही, तर त्यामुळे मी तुम्हाला पाटावरती घरीच गायीची पूजा कशी करायची हे दाखवणार आहे. पण जर तुमच्या घरी गाय वासरू असेल किंवा तुमच्या इथे आसपास कुठे जरी गाय वासरू असेल किंवा फक्त गाय असेल तर तिची पूजा या दिवशी अवश्य करावी, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला अत्यंत पवित्र मानलं जातं. गायीला गोमाता म्हटले जाते. तिच्या उदरात 33 कोटी देवांचा वास असतो आणि म्हणूनच गायीप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याकरिता वसुबारस हा दिवस साजरा केला जातो. या वसुबारसच्या पवित्र दिवशी गायीची पूजा करणं खरं तर खूप पुण्याचं काम आहे. घरातील मुलाबाळांना चांगलं आरोग्य, सुखसंपत्ती लाभावी यासाठी या दिवसापासूनच गायीचे पूजन करून दिवाळीला सुरुवात होते.
जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल आणि तुम्हाला खऱ्या गायीची पूजा करणं शक्य नसेल तर घरामध्येच तुम्ही पाटावरती गायीचं रांगोळीने चित्र काढून किंवा तांदळाने गायवासराचे चित्र काढून किंवा तुमच्याकडे गायवासराचा फोटो असेल, तुमच्याकडे गायवासराची मूर्ती जरी तुमच्या देवघरात असेल तरी ती पाटावरती स्थापन करून गायीची या दिवशी पूजा करावी. तर मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यावा. त्यानंतर आपले आराध्य दैवत गणपती बाप्पांची, त्यानंतर बाळकृष्णाची पूजा करून मग आपण गोमातेची पूजा करावी. ही पूजा तिन्ही सांजेला केली जाते. 6 ते 7 या वेळामध्ये तुम्ही कधीही ही पूजा करू शकता. सर्वात प्रथम आपण आपल्या घरातील तुळशीची पूजा केल्यानंतर आपण गायीची पूजा करावी. ही वेळ लक्ष्मीच्या आगमनाची वेळ मानली जाते, कारण गायीला लक्ष्मी स्वरूप सुद्धा मानलं जातं. छोटीशी का होईना पण आपल्या देवघरामध्ये गायवासराची मूर्ती अवश्य असावी आणि नसेल तर तुम्ही या दिवशी ती खरेदी करून तिची स्थापना सुद्धा करू शकता. वसुबारसच्या आधी तुम्ही कधी पण मूर्ती घेऊन या आणि या दिवशी तिची स्थापना करा. स्थापना करण्यापूर्वी गायीला स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करून मग तिची देवघरामध्ये स्थापना करावी. तर तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणी मी गणपती बाप्पांना आणि बाळकृष्णाला अभिषेक करून घेतलेला आहे. तर त्यानंतर माझ्याकडे असा गायवासराचा फोटो आहे, तर त्याचीच मी पूजा इथे तुम्हाला करून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर ती एका तामणामध्ये ठेवून गायीचे पाय आधी स्वच्छ पाण्याने दुधाने धुवून घ्यावेत. जरी आपल्याला प्रत्यक्ष गायीची पूजा करणं शक्य झालं नाही तरी तुम्ही घरच्या घरी अशा मूर्तीची किंवा रांगोळीने चित्र काढून अशा फोटोची त्या चित्राची जरी मनोभावे पूजा केली तरीसुद्धा आपल्याला त्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. ज्यावेळी देव आणि दानव यांच्यात समुद्रमंथन झालं त्या समुद्रमंथनातून 5 प्रकारच्या कामधेनूची उत्पत्ती झाली. त्यातील नंदा नावाची जी कामधेनू आहे त्या कामधेनू गायीसाठी हे व्रत केलं जातं. तर या दिवशी सवाष्ण स्त्रिया वसुबारसचा उपवास करतात. तर या दिवशी दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळी बाजरीची भाकरी, गवारीचे शेंगा, राळ्याचा भात किंवा तुमच्याकडे अजून जे कोणतेही पदार्थ बनवत असाल तर ते खाऊन सायंकाळी गोमातेचे पूजन करून उपवास सोडावा. तुमच्याकडे जर गाय असेल तर तिला सुद्धा स्वच्छ स्नान घालावं, पायावरती पाणी घालावं, कपाळावरती आणि पायावरती हळदी कुंकू लावावं, अक्षता व्हाव्यात आणि एखादा फूल किंवा फुलांचा हार तुम्ही गायीला घालू शकता. तर ज्यांच्या घरी गाय असते त्यांच्याकडे या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा केला जातो, म्हणजेच पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो आणि तो या दिवशी गायीला दिला जातो. किंवा मग तुम्ही कुठे आसपास जाऊन गायीची पूजा करणार असाल तर मग तुम्ही गूळ, भिजलेली चण्याची डाळ, केळी किंवा हिरवा चारासुद्धा गायीला अत्यंत प्रिय आहे, तो सुद्धा तुम्ही दिला तरीही चालू शकतो. वसुबारस हा दिवस पूर्ण गायीचा असतो, त्यामुळे या दिवशी तरी आपण तिची मनोभावे सेवा करावी. तिला या दिवशी आपण विश्रांती दिली पाहिजे. तसेच या दिवशी आपण गायीचे दूधसुद्धा काढू नये, कारण एक दिवस तरी तिच्या वासराला दूध मिळालं पाहिजे. खरं तर हा पाना गायीच्या वासरासाठी फुटलेला असतो, पण आपणच रोज ते दूध घेतो.
त्यामुळे एक दिवस तरी तिच्या वासरासाठी हे दूध तसंच ठेवलं पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही गायीची सेवा करू शकता किंवा मग तुमच्या घराच्या आसपास कुठे गाय असेल तर तिची पूजा अवश्य करा आणि गायीच्या मालकाजवळ तुम्हाला यथाशक्ती म्हणजेच तुम्हाला होतील तेवढी दक्षिणा तुम्ही नक्की द्या. म्हणजे 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये अशा प्रकारे तुम्ही दक्षिणा गाईच्या मालकाला देऊ शकता आणि त्या गाईच्या मालकाला सांगू शकता की गाईसाठी या पैशातून थोडासा चारा किंवा गाईसाठी पेंड आणून तिला खाऊ घाला. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही जरी मनापासून त्या मालकाला दक्षिणा दिली आणि गाईचे संगोपन करायला सांगितलं तरीसुद्धा तुम्हाला त्या पूजेचं पूर्ण फळ मिळतं. आणि अगदीच जर शक्य नसेल तर मग मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही गाय वासराची पूजा करायची आहे. तर त्यानंतर गाईला वासराला हळदी कुंकू आपण लावून घेणार आहोत. हळदी कुंकू लावून अक्षता वाहून फुले वाहून आपण निरंजनाने ओवाळून गाईची पूजा करायची आहे. या दिवशी पाळायचे नियम म्हणजे स्त्रिया या दिवशी दिवसभर उपवास करतात. तर या दिवशी गहू मूग खात नाहीत. तर या दिवशी बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन उपवास सोडतात. तसेच या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थही खात नाहीत. या दिवशी तव्यावर बनवलेले पदार्थही खाल्ले जात नाहीत. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक सण साजरा करण्याची थोडीफार पद्धत वेगवेगळी असते. तुमच्याकडे ज्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. प्रत्यक्ष गायीची सुद्धा पूजा तुम्ही अशीच करायची आहे. घरातील सवाष्ण बायकांनी गायीच्या पायावरती पाणी घालून तिला हळदी कुंकू अक्षता वाहून गायीला निरंजनाने ओवाळून केळीच्या पानावरती पुरणपोळीचा नैवेद्य खायला द्यावा. या दिवशी गायीची तसेच भगवान श्रीकृष्णाची देखील पूजा केली जाते. वसुबारसची एक सुंदर कथा सुद्धा आहे. तर तुम्हाला या दिवशी जरी काही नाही जमलं तर ही कथा अवश्य ऐका, तुम्हाला त्याचं खूप पुण्यफळ मिळेल. तर आता आपण कथेला सुरुवात करूया. आटपाट नगर होतं. तिथे एक म्हातारी होती. तिला एक सून होती. त्यांच्या घरी गाईगुरे म्हशी होत्या. तसेच गव्हाळी मुगाळी नावाची वासरेसुद्धा होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली आणि शेतावर जाऊ लागली व जाताना सुनेला सांगितले की गव्हाळे मुगाळे शिजवून तयार ठेव, म्हणजे गहू मूग शिजवून ठेव. पण सुनेने भलताच अर्थ काढला व गोठ्यातील गव्हाळी मुगाळी वासरे मारून त्यांचे मांस शिजवून तयार ठेवले. जेव्हा म्हातारी घरी आली, घरी आल्यावर सुनेने पानातील मांस वाढलेले बघून म्हातारी घाबरली. म्हातारीने सुनेला विचारले, हे काय? तेव्हा सुनेने घडलेला सर्व प्रकार म्हातारीला सांगितला. सासू घाबरली, न समजता चूक घडली म्हणून तशीच उठली, देवापाशी जाऊन बसली, प्रार्थना केली, देवा हा सुनेच्या हातून अपराध घडला, तिला याची क्षमा करा. सासू देवापुढे धरणे धरून बसली आणि देवाला विनंती करू लागली, देवा आमच्यावर कोपू नकोस, माझी सून अजान आहे, माझी गव्हाळी मुगाळी छोटी छोटी वासरं जिवंत कर, असे नाही झाले तर संध्याकाळी मी आपला प्राण देईन, असा निश्चय म्हातारीने केला. म्हातारी तशीच देवापाशी बसून राहिली. इकडे संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या.
तशी देवाला चिंता पडली. म्हातारीचा निश्चय ढळणार नाही असे देवास वाटले. मग देवाने काय केले? गाईची वासरे जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत दूध प्यायला गेली. गाईचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेलाही आश्चर्य वाटले. म्हातारीने गायवासराची पूजा केली. स्वयंपाक करून गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला आणि देवाचे आभार मानले. तर अशा प्रकारे ही सुंदर आणि छोटीशी कथा आहे. तर ती वसुबारसच्या दिवशी तुम्ही नक्कीच ऐका आणि जमलं तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही नक्कीच गायवासराची पूजा करा. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.